सर्व समाज वंचितचे डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या पाठीशी. प्रकाश आंबेडकरांच्या सभेत गुलाबराव मारोडे यांची ग्वाही. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या प्रचारार्थ पंधरा नोव्हेंबर रोजी मतदारसंघातील वरवट बकाल येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या जाहीर सभेत व्यासपीठावरून बोलताना वंचित बहुजन आघाडीचे नेते गुलाबराव मारोडे यांनी डॉक्टर प्रवीण पाटील यांना सर्व समाजाचा जाहीर पाठिंबा असल्याचं मत या प्रसंगी व्यक्त केलं. सर्व समाजातील संभ्रम दूर झाला असून मतदारसंघातील सर्व समाजातील मतदार एकजुटीनं डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या पाठीशी उभे असून यंदाच्या निवडणुकीत डॉक्टर प्रवीण पाटील यांना समर्थन देऊन त्यांना विधानसभेमध्ये पाठवणार असल्याचा निर्धार त्यांनी या प्रसंगी बोलताना व्यक्त केला.
समाजाचा एक माणूस म्हणून तुम्हाला आव्हान करतो की समाजामध्ये आज एक कोळी पार्टी आहे, डॉक्टर साहेबांचं सेवा हे व्रत आहे. आपण जर त्यांना खरोखरच त्या विधानसभेवर पाठवलं तर सर्वसामान्यांच्या इथल्या ज्या समस्या आहेत ते त्या ठिकाणी मांडतील. पण मी ग्वाही देतो बौद्ध मंडळीला, इतर सर्व मंडळीला आणि आमचे जे मुस्लिम भाई आहेत त्यांना सुद्धा मी एक संदेश देतो की आम्ही मराठा पाटील आम्ही डॉक्टर साहेबांसोबत शंभर टक्के आहोत. मी स्टेजवर कधी बोलत नाही, पण माझ्या मनातली जे खदखद आहे मी तुमच्या समोर या ठिकाणी मांडून राहिलेलो आहे की ते माझे जे हे असतील काही मुस्लिम भाई आहेत आमचे, त्यांच्या मनामध्ये एक संभ्रम आहे किंवा पाटील समाज पण डॉक्टर साहेबांच्या सोबत गाव थोडासा कमी आहे, हे सारे साफ खोटी गोष्ट आहे. ज्या वेळेस खरोखरच सर्वसामान्य लोक जे पुढारी असतील ते पुढारी सोडले तर सर्वसामान्य लोक हे डॉक्टर साहेबांच्या पाठीमागे आहे, ते शंभर टक्के मी घ्यावी देऊन सांगतो. मी मी पुढारी नाही, मी कोणता नेता नाही, मी का चार दिवसापासून लोकांमध्ये फिरून राहिलो आणि लोकांना हे सांगून राहिलो की तुम्ही पुढाऱ्याच्या म्हटलं न ऐकता, तुम्ही तुमचे विचार, तुम्ही तुमचे माणसं, आपले जे सर्वसामान्य माणसं आहेत ज्यांना काही घेणं देणं नाही राजकारणाचं, अशा माणसांनी शब्द दिला की आम्ही काही झालं काही झालं तरी आम्ही आमच्या प्रवीण पाटलाला सोडणार नाही आणि त्यांचा आम्ही विजय केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या समाजातला मराठा पाटील समाजातला जो सर्वसामान्य माणूस आहे तो आमच्या सोबत आहे आणि त्यांनी शब्द दिलेला आहे. काल मी जवळजवळ या मतदारसंघात भरपूर गाव फिरलो आणि त्यांनी आम्हाला कबूल केलं की आम्हाला नेते काही सांगो, आमच्या मनातला आम्ही संभ्रम दूर केलेला आहे.